Good morning मित्रांनो. तर आजचा आहे डेली व्लॉगचा तिसरा दिवस आणि दुसरी व्हिडिओ जस्ट मी आत्ता अपलोड करून तिसरी व्हिडिओ लगेच शूट करायला चालू केलेला आहे. तर आजचा सीन असा आहे की आज मला एका ठिकाणी हिंजवडीत जायचं होतं एका कामाकरता, पण ते माझं ऑनलाईन मीटिंगमध्ये होऊन जाणार आहे. आणि दुसरं म्हणजे आहे की कामशेतमध्ये कामशेतमध्ये माझं एक काम आहे, इम्पॉर्टंट काम आहे, फक्त ते मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत, ते येत्या काही टाईम पिरियडमध्ये तुम्हाला कळेलच. सो आत्ता तरी मी कामशेतमध्ये चाललो आहे. कामशेतमध्ये गेल्यावर तिथली सगळी कामं उरकून पुढे काय करायचं ते बघू. दिवसभराचा आज सच काही प्लॅन नाही आहे माझा, पण बघू. इथे मार्केट पण चालू आहेच आहे आपलं ॲज युजल, सो ते पण बघायचं आहे. हे काम पण थोडंसं इम्पॉर्टंट आहे म्हणून काम करून येऊयात. आणि जर जमलंच तर दत्तभुवनची मिसळ खाऊ किंवा आधीमध्ये कुठेतरी मिसळ खाऊ. दत्तभुवनची नाही झाली तर रस्त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आहेत आपल्यामध्ये, मावळामध्ये मिसळ सगळीकडे मिळते. सो येस, आत्ता तरी जाऊ, मिसळ खाऊ, मग पुढे जाऊ किंवा काम झाल्यानंतर मिसळ खाऊ, ते तुम्हाला कळेलच कसं आहे तसं. पण येस, आत्ता आपण निघूयात आणि बघू कसा जातोय दिवस पुढचा. जसा जाईल तसा तुम्हाला सांग समजेलच. सो एक्साइटमेंट तर या गोष्टीची की आजची तिसरी व्हिडिओ आहे जी मी शूट करतोय. कंटिन्युअस तीन व्हिडिओज तर झालेत. सो होप सो हे चॅनल चॅलेंज असंच चालत राहील. बघू आता काय होतंय पुढे ते. ठीक आहे, चलो. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत बारा दहा आणि मी आत्ता कामशेतला पोचलो आहे. सो पटकन इथलं काम उरकतो, बघू किती वेळ लागतोय आणि मग जाऊ मिसळ खायला.
तर मित्रांनो, आत्ता दीड वाजलाय, बरोबर दीड तास झालाय आणि माझं काम झालेलं आहे इथलं. सो आता बघू, जाऊया दत्तभुवनला किंवा बघू इथंच कुठेतरी जा, घरी घराच्या आसपासच्या इथल्या मिसळ हाऊसला जाऊ, काहीतरी खाऊन जाऊ, भूक लागली. नाही तर वडगावची आपली आहेच आहे भिलारेची. सो मग आता भिलारेची मिसळ खाऊन घरी जाऊया.
If you find the one, you should never give her up. I think it's the way life changes when in love, yeah. I surround my soul with the positivity. That's why I don't worry about the things that I don't see, yeah. These days I don't worry about much. I think we should have some more fun. I still dream about the days when we were young. I'll take a hit and still finish in one, yeah, yeah. Oh, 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 oh. Memory lane isn't that too far away from our hearts, yeah, yeah. The ones we keep close, we should never let go. So tell me who you love, baby. Take a moment to unwind, fix yourself and realign yourself with the world, baby. Breathe slow, baby, yeah. Ooh. We should breathe slow, we should breathe slow, we should breathe slow.
So आत्ता चार वाजलेत आणि मी माझ्या जुन्या कॉलेजला आलेलो, जिथं मी आधी जॉबला होतो तिथे. सो तिथे जरा येऊन थोडासा ट्रेडिंग करत होतो. सरांना पण ट्रेडिंग करायची आवड आहे, मी त्यांच्याकडनं शिकलो ॲक्च्युली. सो हे सगळेजणं भेटले होते जुने <clears throat> जुने लोक. तर तेच शेअर मार्केटचं थोडंसं बोलत होतो, ट्रेडिंगच्याबद्दल बोलत होतो, म्हणून इकडे आलो आहे. आता सव्वा चार झालेत, जाईन घरी आता मी, त्यामुळे भेटू रात्री.
Two thousand years later.
तर मित्रांनो, आत्ता साडेसहा वाजलेत आणि थोडं लेट झालं आहे. आवरलो आहे मी घरी जाऊन वगैरे सगळं सगळं झालेलं आहे. मी रात्री परत एकदा थोडंसं सांगेन काय काय झालं दिवसभरात. स्टोरी जॉईन करायचा प्रयत्न करेल, पण आत्ता मी परत एका मीटिंगला चाललो आहे औंधला. तो येस, थोडं लेट झालं आहे, आत्ता निघतो. रात्री आल्यावर परत मी स्टोरी अटॅच करून देईन, काही प्रॉब्लेम नाही आहे. जस्ट अपडेट करायचा होता, सो हा अपडेट आहे आत्ताचा. पंधराच मिनटं झालेत, फ्रेश झालो आहे आणि लगेच आता निघतोय. So yes, bye.